मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या या चरित्रमालेमध्ये सध्या आपण कथामाला हे प्रकरण पाहतो आहोत. या प्रकरणामध्ये श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी विविध बोधकथा आपल्याला सांगितलेल्या आहेत आणि त्या बोधकथांच्या पाठीमागचं तात्पर्य किंवा आध्यात्मिक सिद्धांत, वेदांतातले सिद्धांत, परमार्थातल्या विविध संकल्पना आपल्याला स्पष्ट करून सांगितल्या आहेत. आपल्या सर्वांना कथा ऐकायला फार आवडतात, मात्र त्या कथेपेक्षाही त्या कथेचा बोध फार महत्त्वाचा असतो. श्रीब्रह्मचैतन्य महाराज त्यांच्या निरूपणाच्या प्रसंगी, प्रवचनाच्या प्रसंगी ज्या बोधकथा सांगायचे अशा काही बोधकथा आपण आजच्या भागात पाहूयात आणि त्या बोधकथांच्या तात्पर्यांचं चिंतन किंवा अभ्यास करण्याचा प्रयत्न करूयात.
आजची पहिली बोधकथा आपण पाहणार आहोत, तिचं नाव आहे पश्चात्ताप हे तीर्थ आहे. एका माणसानं आपल्या मुलाचं लग्न करून दिलं. लग्न होऊन तीन चार वर्ष होऊन गेली तरी बाईला मूल होईना. तेव्हा नवऱ्यानं तिला छळण्यास प्रारंभ केला. चाबकानं मारण्यापासून ते विष घालण्यापर्यंत छळाचे सर्व प्रकार वापरून देखील जेव्हा बायको मरत नाही असं नवऱ्यानं पाहिलं तेव्हा त्यानं तिला घराबाहेर हाकलून दिलं. घराबाहेर पडल्यावर तिनं क्षणभर विचार केला आणि सरळ काशीची वाट धरली. प्रवासाची तिला एकदा सवय झाल्यावर तिनं सर्व मोठी तीर्थ फिरण्याचं ठरवलं. एकंदर सात आठ वर्ष अशा रीतीनं ती फिरली आणि पुन्हा काशीला परत जात होती. याच सुमाराला तिचा नवरा काशी यात्रेला निघाला. दोघांची उज्जैनीला गाठ पडली. ज्या धर्मशाळेत बाई उतरली होती त्याच ठिकाणी तिचा नवरा उतरण्यास आला. बाईनं त्याला चटकन ओळखलं, पण आपण कोण याची ओळख दिली नाही. घरातून बाहेर पडल्याला आठ वर्ष होऊन गेली होती. शिवाय खाण्यापिण्याचे हाल सोचून ती अगदी निराळी दिसू लागली होती, म्हणून नवऱ्यानं तिला ओळखली नाही. संध्याकाळी सहज गोष्टी निघाल्या तेव्हा तो आपल्या बायकोची आठवण काढून मोठ्यानं रडू लागला. तो म्हणाला, मी तिला घराच्या बाहेर काढलं, तिनं काय केलं असेल? ती अजून जिवंत असेल का? जिवंत असली तर मला भेटेल का? मी किती पापी आहे, भगवंता या पापाची क्षमा करशील का? त्याला खरा पश्चात्ताप झालेला होता आणि त्याला खरा पश्चात्ताप झालेला आहे हे पाहून त्या बाईनं आपली ओळख दिली. बायको अशी अनपेक्षित रीतीने भेटली म्हणून त्याला अतिशय आनंद झाला. ही गोष्ट आपल्या प्रवचनातून सांगितल्यानंतर श्रीब्रह्मचैतन्य महाराज या गोष्टीचं तात्पर्य सांगताना सांगायचे की विषयाच्या संगतीनं आपण भगवंताला विसरलो आहोत. भगवंत दर्शन देत नाही म्हणून आपण त्याच्यावर रागवतो, पण योग्य समजूत येऊन आपल्याला खरा पश्चात्ताप झाला म्हणजे भगवंत आपल्याला भेट देतो. जगातल्या सगळ्या तीर्थांमध्ये पश्चात्ताप हे मोठं तीर्थ आहे. त्यानं मनाचं सर्व पाप धुतलं जातं, मनाचा सर्व मळ धुतल्या जातो. भगवंताच्या नामानं पश्चात्ताप उत्पन्न होतो. म्हणून प्रत्येकानं भगवंताचं नाम घ्यावंच घ्यावं असा आग्रह श्रीब्रह्मचैतन्य महाराज इथे करतात. यानंतर आपण जी गोष्ट पाहणार आहोत, जी गो बोधकथा आजच्या या भागामध्ये पाहणार आहोत, त्या बोधकथेचं नाव आहे की भगवंत पूजा करतात. बघा, एकदा नारद मुनींची स्वारी द्वारकेमध्ये भगवंताच्या राजवाड्यात हजर झाली.
देवर्षी नारदांना द्वारकेमध्ये कुठेच मज्जाव नसे म्हणून ते सरळ अंतःपुरापर्यंत गेले. भगवंत कुठेच दिसेनात म्हणून त्यांनी रुक्मिणी मातेला विचारलं की यजमान कुठे आहेत? तिनं उत्तर दिलं की ते पूजा करण्यात गुंतले आहेत. हे ऐकून देवर्षी नारद बुचकाळ्यात पडले. ते म्हणाले, त्रिभुवनातले ऋषी मुनी संत सिद्ध योगी त्यागी भोगी सर्वजण, अगदी ब्रह्मदेव सुद्धा ज्याची परमात्मा म्हणून पूजा करतात, तो आणखीन कोणाची पूजा करतोय? असं बोलून नारद भगवंताच्या देवघरात गेले. तिथे मोठ्या मोठ्या भक्तांच्या प्रतिमा समोर मांडून भगवान ध्यानस्थ बसले होते. पाच मिनिटांनी भगवंतांनी डोळे उघडले आणि नारदांचा सत्कार केला. नारद म्हणाले, देवा, हे तुमचे देव कोण? तेव्हा भगवान म्हणाले, नारदा, अरे तुम्ही भक्त हेच माझे देव आहात, मला तुमच्याशिवाय चैन पडत नाही. या गोष्टीचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्य महाराज असं सांगतात की भगवंत सगुणामध्ये आले की त्यांना भक्तां वाचून चैन पडायचंच नाही. किंबहुना जिथे भक्त आहे तिथे भगवंताचं नाम असलंच पाहिजे आणि भक्त व नाम जिथे आहे तिथे भगवंताला येणं प्राप्तच आहे. नाम हा भगवंताचा प्राण आहे. तो ज्याच्या हृदयात अखंड राहिला तिथं भगवंत कायम बसला. श्रीब्रह्मचैतन्य महाराज यानंतर जी गोष्ट आपल्याला सांगणार आहेत ती गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण त्या गोष्टीचं तात्पर्य अनोखं आहे. यानंतरच्या गोष्टीचं नाव आहे नारद आणि वाल्ह्या कोळी. एकदा नारद मुनी जंगलातून चालले असता वाल्ह्या कोळ्यानं त्यांना अडवलं. नारद म्हणाले, अरे तू हे कशासाठी करतोस? कोळी म्हणाला, पोट भरण्यासाठी करतो. नारद म्हणाले, तू इतकी माणसं मारून टाकलीस, त्याचं पाप तुला लागेल ना? कोळी म्हणाला, मला एकट्यालाच का, माझ्या कुटुंबातल्या सर्वांना हे पाप लागेल. नारद म्हणाले, जा तू घरी जाऊन मंडळींना विचारून ये, तोपर्यंत मी इथेच बसतो. कोळी घरी गेला आणि त्यानं आपल्या मंडळींना पापाबद्दल विचारलं. मंडळींनी त्याला सांगितलं, आम्हाला खायला घालणं तुमचं काम आहे, मग अन्न मिळवण्यासाठी तुम्ही काहीही करा, त्याचं पाप तुमच्या एकट्याच्याच डोक्यावर आहे. हे ऐकून तो चकित झाला आणि विचार करीतच परत नारद मुनींकडे आला. नारदांनी त्याला पापशुद्धीसाठी नाम घेण्यास सांगितलं. ते त्यानं अगदी मनापासून घेतलं आणि तो पुढे वाल्मिकी ऋषी बनला. तात्पर्य या गोष्टीचं श्री महाराज फार गोड सांगतात. या गोष्टीचं तात्पर्य सांगताना श्रीब्रह्मचैतन्य महाराज सांगायचे की समाजातली वाईट माणसं ही खऱ्या अर्थानं वाईट नसतात.
त्यांना योग्य मार्ग दाखविणारा निस्वार्थी मनुष्य लागतो. असे निस्वार्थी फक्त संतच असतात. संत वाईट माणसांच्या गुणांचा ओघ परमार्थाकडे वळवितात. ती माणसं एकदा का परमार्थाकडे वळली रे वळली की मग सज्जनांच्याही पुढे आघाडी मारतात. इतकी वाईट माणसं चांगली असतात. ही गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती होती, पण या गोष्टीचं एका वेगळ्या दृष्टिकोनातून परिशीलन करून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी या गोष्टीचा एक नवा आयाम या तात्पर्याद्वारे आपल्याला मांडलेला आहे. खरं ना, जी माणसं चांगली आहेत ती कदाचित परमार्थात आघाडी घेऊ शकत नाहीत, पण जी माणसं आपण समाजातले सगळे लोक ज्यांना वाईट समजतो त्या माणसांना जर परमार्थाकडे वळविणारा एखादा संत सत्पुरुष भेटला तर मग मात्र ती माणसं चांगल्या चांगल्या माणसांच्याही पुढची प्रगती परमार्थामध्ये गाठतात. बापू विरू वाटेगावकर नावाचा एक दरोडेखोर अलीकडच्या काळात या सातारा, सांगली, कोल्हापूर भागामध्ये होऊन गेला. हा बापू विरू वाटेगावकर अगदी त्याच्यावरती कितीतरी खुनाचे गुन्हे होते, कितीतरी दरोड्याचे गुन्हे होते, त्याच्या कितीतरी मुलाखती देखील वेगवेगळ्या माध्यमातून तुम्ही आजही ऐकू शकता. त्या मुलाखतीतनं या बापू विरू वाटेगावकर नावाच्या दरोडेखोरांनी असं सांगितलं की मला एकदा रामनवमीच्या दिवशी राम मंदिरामध्ये जाऊन रामाचं दर्शन घेण्याची इच्छा होती, पण माझ्या पाठीमागे माझ्यावर अनेक खुनाचे, अनेक दरोड्याचे आरोप असल्यामुळे पोलीस मंडळी, गुप्तचर पोलीस वगैरे सातत्याने त्यांचा ससेमिरा माझ्या पाठीमागे असायचा. ते सतत मला शोधत असायचे, म्हणून दिवसा मी कोणत्याही मंदिरात दर्शनाला जाऊ शकत नसायचो. आणि रामनवमीचा दिवस होता, मला रामाचं खूप दर्शन घ्यावंसं वाटत होतं, म्हणून एका राम मंदिरात मी रात्री बारा एक वाजता मंदिराचा दरवाजा वाजवला आणि सांगितलं की मी दरोडेखोर बापू वीरू वाटेगावकर बाहेर उभा आहे. आतमधल्या पुजाऱ्याची घाबरगुंडी उडाली. मंदिरातले सगळे लोक घाबरले, पण जीवाच्या भीतीनं कसाबसा त्यांनी दरवाजा उघडला. दरोडेखोर आतमध्ये आला, त्यांनी रामाचं दर्शन घेतलं. तिथे ब्रह्मचैतन्य संप्रदायामधले जोगळेकर महाराज होते. त्यांनी बापू वीरू वाटेगावकरला विचारलं की एवढ्या रात्री उशिरा दर्शनाला का आलास? त्यावेळेला सांगितलं, महाराज मी दरोडेखोर आहे, मी खुनी आहे, मी पापी मनुष्य आहे, माझ्या पाठीमागे पोलिसांचा ससेमिरा कायम असतो, मी दिवसभर दर्शनाला येऊ शकलो नाही. त्यावेळेला आपल्या ब्रह्मचैतन्य संप्रदायातल्या जोगळेकर महाराजांनी बापू वीरू वाटेगावकरची चांगल्या पद्धतीनं आणखीन त्या ठिकाणी कान उघडणी केली, त्याला चांगलं वागण्याचा सल्ला दिला, त्याला राममंत्राचा उपदेश दिला. त्यांनी त्रयोदशाक्षरी राममंत्र धारण केला आणि पुढे चालून हा बापू वीरू वाटेगावकर जो दरोडेखोर होता त्यांनी दरोडं करणं सोडून दिलं, त्यांनी लोकांचे खून करणं, मुडदे पाडणं सोडून दिलं. त्यानंतर तो कीर्तन प्रवचन करू लागला. इतका सुधारला की अनेक लोक त्याच्या पायावर ते महाराज म्हणून डोकं ठेवू लागले. ही काही फार जुनी गोष्ट नाही आहे, ही अलीकडच्या काळातली गोष्ट आहे. तुम्ही वर्तमानपत्रातनं, कदाचित टी व्ही चॅनलवरनं त्याची मुलाखत पाहिली असेल, मुलाखत वाचली असेल. वाल्या कोळी कोणत्या युगात झाला, किती वर्षापूर्वी झाला, किती शतकांपूर्वी झाला, पण हा बापू वीरू वाटेगावकर अगदी परवा परवापर्यंत दरोडेखोर म्हणून घेणारा चांगल्या व्यक्तीच्या आश्रयाला आला, साधू संतांच्या आश्रयाला आला, त्याच्यातल्या वाईट गुणांना चांगली दिशा मिळाली आणि त्यांनी परमार्थात आघाडी घेतली. मग संतांच्या भेटीनंतर वाईट माणसं सुद्धा परमार्थामध्ये चांगल्या पदापर्यंत जाऊ शकतात, हे तात्पर्य या गोष्टीतनं आपल्याला मिळतं. गो गरज आहे ती संतांची भेट घेण्याची. आणि मग संत आज आम्हाला कुठे भेटतील, तर संत त्यांच्या चरित्रात भेटतील. संत आज आम्हाला कुठे भेटतील, तर संत त्यांच्या उपदेशात भेटतील, त्यांच्या वाङ्मयात भेटतील, त्यांच्या समाधीजवळ भेटतील. आपण श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं हे चरित्र पाहतो आहोत आणि या चरित्राच्या निमित्ताने महाराजांचं जे काही वाङ्मय चिंतन आपल्याकडनं घडतं त्याच्यातनं महाराजांचा ना आपला सहवास घडतो आणि त्यातनं आपल्या मनातले दुर्गुण हळूहळू कमी होतात. आपलं मन एक एक पाऊल, एक एक इंच का होईना, एक एक सेंटीमीटर का होईना, पण परमार्थाच्या जवळजवळ येत जातं. म्हणून श्रीब्रह्मचैतन्य महाराजांसारख्या साधू संतांच्या सत्पुरुषामध्ये आमचं हे जर वाईट मन गेलं तर ते देखील परमार्थामध्ये चांगली आघाडी घेऊ शकतं. त्यासाठीच तर हा श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचा खटाटोप आहे. श्रोते हो, श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातल्या या कथामाला प्रकरणातल्या या बोधकथा अशा मनाला चटका लावणार आहेत आणि मनाला उपदेश देणार आहेत. आपण या कथामाला प्रकरणातल्या उर्वरित कथा आणि त्यांची तात्पर्य आगामी भागामध्ये पाहणार आहोत. तुम्हाला आजच्या या कथा कशा वाटल्या हे आम्हाला प्रतिक्रियेमध्ये जरूर लिहून कळवा. तुमचं नाव आणि गावसुद्धा आमच्यापर्यंत पोहोचू द्या. तुम्ही अद्यापही gurukul shiksha हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या भागांचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर तुम्हाला प्राप्त होईल. श्री महाराजांच्या चरित्राचे भाग दररोज ऐकत जा, अनेक लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे महाराजांचं चरित्र आणि महाराजांचं वाङ्मय अनेकापर्यंत पोहोचविण्याच्या या उपक्रमामध्ये आम्हाला तुमचं सहकार्य होईल. आजचं हे चरित्र चिंतन महाराजांच्या चरणारविंदी वाहूयात, रामरायाच्या चरणारविंदी वाहूयात. उद्या पुन्हा याच वेळेला महाराजांच्या सेवेकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ.
देई मलाई तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मलाई तुके रघुराया.